ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नमः वासुदेवाय. वासुदेवाय नमः वासुदेवाय. वासुदेवाय नमः वासुदेवाय. वासुदेवाय नमः वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्यांच्या पारांगणामध्ये मध्ये मायबाप हनुमंतरायाच्या पारांगणामध्ये सुंदर हरिनाम अखंड हरिनाम सप्ताह आपण काय करताय, श्रवण करताय मायबाप. आमचे गुरुबंधू, आमची गुरुमाऊली, अशा माऊलीचं महाराज तुम्ही भागवत कथा रसपान करता. तुमचं भाग्य मायबाप आणि माझे भाग्य की मला महाराजांचं दर्शन झालंच म्हणा मायबाप. पण तुमच्या आई बाबाचं दर्शन झाल्यानंतर मी काय झाली, धन्य झाली मायबाप. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. म्हणजे मायबाप अशा बाबांच्या तरी नतमस्तक त्या संघातील गायनाला असतात मायबाप. आमचे त्यांच्या शेजारी तबला लागत त्या लेकराचा महाराज चेहरा ओळखतो, पण महाराज मला त्याचं नावच नाही आठवत. काय नाव आहे पिंटू? पण काय नाव महाराज ठेवलं याच्या मम्मीनं? सकाळ सकाळी लागला डोळा, वाट बघतो रिक्षावाला, वाट माझी बघतो रिक्षावाला, वाट बघतो रिक्षावाला, वाट माझी बघतो रिक्षावाला, बघतो रिक्षावाला, वाट माझी बघतो रिक्षावाला.